तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत एका अशा स्मॉल कॅप स्टॉकबद्दल ज्याचं प्राइस आहे फक्त आणि फक्त 20 रुपये. आणि मित्रांनो, ह्या कंपनीने बोनस इश्यू केलेला आहे कितीचा, 1:1चा. म्हणजे जर तुमच्याकडे ह्या कंपनीचा एक स्टॉक असेल तर रेकॉर्ड डेटनंतर तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये ह्या कंपनीचे काय असणार आहेत, 2 स्टॉक्स ह्या ठिकाणी असणार आहेत. सो मित्रांनो, ही कंपनी कोणती आहे आणि आपण ह्या कंपनीमध्ये फक्त बोनस मिळत आहे म्हणून इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का, ह्याविषयी आपण सविस्तररित्या ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आर्थिकदृष्ट्या साक्षर होण्याची संधी ह्या ठिकाणी मिळेल. तर मित्रांनो, ह्या चॅनलवर तुमच्या सपोर्टची मला सध्या खूप जास्त गरज आहे. एक एक सबस्क्रायबर माझ्यासाठी किती अमूल्य आहे हे मी सध्या मित्रांनो सांगू शकत नाही. सो मित्रांनो, प्लीज जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही पॉवर आहे ती ह्या ठिकाणी दाखवून द्या. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. ज्या कंपनीबद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव आहे PVV infra. Okay, आता मित्रांनो, ही एक इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे हे तर तुम्हाला कळालंच असेल नावावरून. आता ह्याचं नाव दुसरंही एक आहे तीर्थंकर इन्फ्रा, ओके, असं काहीतरी नाव आहे या कंपनीचं. प्रोनाऊन्सिएशन चुकलं असेल तर मला माफ करा. ओके, पण ह्याला PVV infra असं सुद्धा ह्या ठिकाणी म्हटलं जातं. सो ही एक इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे जे काही रिअल इस्टेटशी रिलेटेड जे प्रोजेक्ट्स आहेत, बिल्डिंग्स असतील, कमर्शियल बिल्डिंग्स असतील, ओके, त्यानंतर जे काही रेसिडेन्शियल बिल्डिंग्स असतील ते बांधण्याचं काम ही कंपनी ह्या ठिकाणी करते. 19 रुपये 99 पैसे ह्या ठिकाणी करंट प्राईस आहे. म्हणजे ही एक स्मॉल कॅप कंपनी आहे हे तर तुमच्या लक्षात आलंच असेल. आज इंट्राडेमध्ये तब्बल 2% ह्या ठिकाणी रॅली आपल्याला पाहायला मिळाली आणि स्टॉकमध्ये एक चांगला अप्पर सर्किट आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालं. लॉंग टर्ममध्ये मित्रांनो रिटर्न बघितले तर 9% मायनस रिटर्न्स आहेत. IPO आला होता 2013 साली आणि मित्रांनो 5 वर्षामध्ये पाहिलं तर 3.66% मायनस रिटर्न्स आणि जर तुम्ही एका वर्षात बघितलं तर 76% ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. सो एकाच वर्षामध्ये इतके चांगले रिटर्न्स आपल्याला का पाहायला मिळाले त्याविषयी सुद्धा आपण ह्या ठिकाणी सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो, आता कंपनीने जर बोनस दिला तर ह्या ठिकाणी जे एक स्टॉकचं प्राईस असेल ते ह्या ठिकाणी साधारणतः 10 रुपये ह्या ठिकाणी होणार आहे, कारण का प्राईससुद्धा ह्या ठिकाणी काय होतं, इमिडिएटली ॲडजस्ट होतं. आता कंपनी बोनस का देते? कंपनी बोनस देते ज्या वेळेला कंपनीला डिव्हिडंड द्यायला जमत नाही, ओके, किंवा कंपनीला काहीतरी भेटवस्तू द्यायची असते आपल्या इन्व्हेस्टर्सना, ओके, पण ती डिव्हिडंडच्या स्वरूपात द्यायची नाही आहे. सो ह्या ठिकाणी कंपनी काय करते, बोनस इश्यू करते. ठीक आहे, जे कंपनीकडे जे काही रिझर्व्स आहेत त्यातून काय करते कंपनी आणखीन शेअर्स ह्या ठिकाणी इश्यू करून ते काय करून टाकते, इन्व्हेस्टर्समध्ये वाटून टाकते. ओके, ह्याच्यामुळे होतं असं की लिक्विडिटी पण कंपनीची ह्या ठिकाणी काय होते, वाढते. असा आता मित्रांनो ह्या ठिकाणी आपण फंडामेंटल्स पाहूया, कारण जर बोनस मिळतोय म्हणून जर आपण ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत असू सो फंडामेंटल्स पाहणं पण फार जास्त ह्या ठिकाणी गरजेचं आहे. आता बघू शकता 55 करोडचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे.
म्हणजे एक स्मॉल कॅप कंपनी आहे. 17चा पी आहे. एक अंडर व्हॅल्यूड स्टॉक आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. करंट प्राईस 20 रुपये आणि 18.60 ह्या ठिकाणी काय आहे, बुक व्हॅल्यू या स्टॉकची आहे. सो स्टॉक एकदम काय आहे, रिझनेबल व्हॅल्यूवर अवेलेबल आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. पण फक्त रिझनेबल व्हॅल्यूवर अवेलेबल आहे म्हणून ह्या ठिकाणी खरेदी करण्याची घाई बिलकुल करू नका. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड बघा 9.26% आणि रिटर्न ऑन इक्विटी 8.15% आहे, जो एकदम नॉर्मल आहे. इव्हन मी तर म्हणेन की नॉर्मलपेक्षा, ॲव्हरेजपेक्षा पण ह्या ठिकाणी काय आहे, खाली आहे. आता मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण इतर गोष्टींचीही ह्या ठिकाणी काय केली पाहिजे, चर्चा करायला पाहिजे. आता ह्या ठिकाणी कंपनीची सेल्स बघू शकता, 7.58 कोटींची सेल्स 2013मध्ये आणि आता 87.92 कोटींची सेल्स. सेल्समध्ये चांगली ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. पण एक गोष्ट ह्यामध्ये खटकण्यासारखी आहे, कंपनीचे खर्च पण वाढताना दिसत आहेत. कंपनीचे खर्च आता इतके जास्त का वाढत आहेत हे मला ह्या ठिकाणी कळत नाही आहे. मटेरियल कॉस्ट बघा ह्या ठिकाणी 0 दिसते. मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट बघा ह्या ठिकाणी काय दिसते आपल्याला, वाढताना दिसत आहे, पण मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट तर यांनी कमी केलेली आहे. ठीक आहे. आता एम्प्लॉई कॉस्ट, त्यानंतर मित्रांनो अदर कॉस्ट जर तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी एक्सपेन्सेस वाढताना खूप जास्त ह्या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. आता एक्सपेन्सेस वाढताना का दिसत आहेत ह्याचं कारण मला अद्याप ह्या ठिकाणी कळालेलं नाही आहे. ओके, मटेरियल कॉस्ट ह्या वर्षी खूप जास्त वाढलेले आहे, 94% ह्या ठिकाणी मटेरियल कॉस्ट ह्या ठिकाणी झालेली आहे. पण मित्रांनो, मटेरियल कॉस्ट जरी वाढली तरीसुद्धा कंपनीचे जे काही प्रॉफिट्स आहेत ते ह्या ठिकाणी फारच कमी ह्या ठिकाणी दिसत आहेत. 3.0.9 करोड्स. ओके, म्हणजे 3 करोडचा ह्या ठिकाणी काही कंपनीला प्रॉफिट आहे. आणि मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कंपनीचे जे काही प्रॉफिट आहेत ते सेल्सच्या मानाने इतके जास्त नाही आहेत. जितकी जास्त कंपनीची सेल्स आहे त्याच्या मानाने प्रॉफिट खूप जास्त असायला हवे होते, बट कंपनीचा खर्चावर कुठेतरी ह्या ठिकाणी ताळतंत्र नाही असं ह्या ठिकाणी स्पष्टपणे दिसून येत आहे. ह्या ठिकाणी बॅलन्स शीटचा विचार केला तर 22.98 कोटीची ह्या ठिकाणी काही शेअर कॅपिटल आहे, जी अत्यंत वेगाने वाढताना आपल्याला दिसलेली आहे. सो कंपनीने एक्स्ट्राचे शेअर्स आपले विकलेले आहेत किंवा असंही असू शकतं की प्रमोटर्सने स्वतःचीच होल्डिंग ह्या ठिकाणी काय केली असेल, विकली असेल. आता मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता रिझर्व्समध्ये जर तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी 28.40 कोटींचे रिझर्व्स आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. ओके, रिझर्व्स वाढलेले आहेत, जे एक चांगली गोष्ट आहे, अत्यंत चांगली गोष्ट आहे. कर्ज जर बघितली तर 2.75 कोटींची कर्ज आहेत. सो इथेपर्यंतच्या सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणी मला खूप चांगल्या वाटत आहेत. पण ह्या ठिकाणी एकच गोष्ट खटकली की शेअर कॅपिटल, कंपनीने इतके जास्त शेअर कॅपिटल ह्या ठिकाणी काय करायला नको होतं, ह्या ठिकाणी वाढवायला नको होतं, जेणेकरून काय होणार आहे, कंपनीमध्ये हस्तक्षेप खूप जास्त वाढणार आहे. अननेसेसरी हस्तक्षेप वाढल्यामुळे कंपनीला हे प्रॉब्लेम्स फेस करावे लागू शकतात. कंपनीकडे 16 कोटींची फिक्स्ड असेट्स आहेत, इन्व्हेस्टमेंट 0 आहे कम्प्लिटली कंपनीची आणि अदर असेट्स 49 कोटींचे आहेत. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंटसुद्धा असणं फार जास्त गरजेचं होतं. सो एकंदरीत पाहता बॅलन्स शीट्स ठीकठाक दिसते, पण मला का माहीत नाही मित्रांनो, ही बॅलन्स शीट थोडीशी मला मॅनिप्युलेट वाटते आहे, कारण इथं तुम्ही बघितलं शेअर कॅपिटल वाढलेलं आहे आणि रिझर्व्स पण अचानक वाढलेले आहेत. ओके, सो शेअर कॅपिटलचा पैसा कुठे ना कुठे रिझर्व्समध्ये टाकण्याचा ह्या ठिकाणी खोडसळपणा ह्या ठिकाणी केलेला आहे असं ह्या ठिकाणी दिसतंय बॅलन्स शीट मॅनिप्युलेट करण्यासाठी. म्हणजे कदाचित मी चुकीचाही असू शकेन, पण कदाचित दिसताना तर हेच दिसतंय. जर रिझर्व्स फक्त वाढले असते तर काहीसुद्धा संशयास्पद मला वाटलं नसतं, पण शेअर कॅपिटलसुद्धा ह्या ठिकाणी वाढलं आणि रिझर्व्ससुद्धा वाढले. Okay, so balance sheet manipulate केली गेलेली आहे असं ह्या ठिकाणी आम्हाला ह्या ठिकाणी सध्या तरी वाटत आहे. आता ह्या ठिकाणी आपण बघू शकतो प्रमोटरची होल्डिंग, इथे बघू शकता 26.65% प्रमोटरची होल्डिंग ह्या ठिकाणी आपणाला दिसत आहे. प्रमोटरची होल्डिंग ह्या ठिकाणी वाढताना आपणाला दिसलेले आहे. प्रमोटर सगळे इंडिव्हिज्युअल प्रमोटर्स आहेत, कोणती कंपनी यामध्ये इन्व्हॉल्व नाही आहे. FIs बघू शकता, FIsने मात्र आपली होल्डिंग कमी केलेली आहे. बघा किती कमी केलेलं आहे, 5.64%वरून 0.48% प्रमोटरची होल्डिंग. पब्लिकची होल्डिंग बघा 72% पब्लिकची होल्डिंग या ठिकाणी झालेली आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. ओके, सो मेजॉरिटी जो माल आहे तो पब्लिकच्या गळ्यात ह्या ठिकाणी मारण्यात प्रमोटर्स यशस्वी झालेले आहेत. सो एकंदरीत पाहता कंपनीचे फंडामेंटल्स मित्रांनो कुठेतरी मॅनिप्युलेट केले गेलेले आहेत असं ह्या ठिकाणी मला दिसतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो सध्या इलेक्शन इयर आहे, इलेक्शन इयरमध्ये बजेटसुद्धा डिक्लेअर होणार आहे. सो इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरसाठी काही महत्त्वाच्या गोष्टी डिक्लेअर होऊ शकतात हे आधीच ह्या ठिकाणी सगळ्यांना माहीत आहे. So because of that reason ह्याची बॅलन्स शीट ह्या ठिकाणी काय केली गेलेली आहे, छेडण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे असं ह्या ठिकाणी सध्या तरी वाटतं आणि जेणेकरून स्टॉकचं प्राईस हाईक करता यावं. पण मित्रांनो ह्या ठिकाणी आपण ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करण्याची जी काही हे आहे धोका आहे तो ह्या ठिकाणी न पत्करलेलाच बरा. बेटर वे की ह्या कंपनीपासून लांब राहा. आणि इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे, एक न्यूज बेस्डमुळे ह्याच्यामध्ये अप्पर सर्किट लागताना आपल्याला दिसतंय. सो बेटर वे की ही कंपनी सोडून दुसरी कोणती तरी चांगली कंपनी बघा जी तुम्हाला चांगले रिटर्न्स या ठिकाणी देऊ शकते. स्टॉक फक्त अंडर व्हॅल्यूड आहे म्हणून खरेदी करायचा हे मित्रांनो कोणत्याही शहाणपणाचं लक्षण नाही आहे. इतर गोष्टींचाही आपल्याला ह्या ठिकाणी काय करावा लागतो, पाठपुरावा करावा लागतो. सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.